ज्योतिराम वाघमारे सरांचं कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी आणि सगळ्यात महत्त्वाचं इमानदारी, त्यामुळे ही त्यांच्या स्वप्नातली गाडी आलेली आहे.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, होवे तुला रे यशाची दिशा, पुकारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या तरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. श्वास भावा, श्वास आता, अवशाली हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. रामा ॲग्रोटेक कंपनीचे धडाकेबाज प्रतिनिधी, करमाळा तालुक्याची आन बान शान श्री ज्योतिराम वाघमारे सर यांनी गाडी कुठली घेतली आहे?
टाटा नेक्सॉन.
टाटा नेक्सॉन. टाटा नेक्सॉन गाडी घेतलेली आहे. त्याबद्दल रामा ॲग्रोटेक परिवार हा सगळं इथं आलेला आहे. श्री विशाल भोसले सर आलेले आहेत का? आलेत. निलेश पाटील सर आलेत का? आलेत. जगताप सर आलेत, झगडे सर आलेत, संग्राम भोसले सर आलेले आहेत, गाडगे साहेब आलेले आहेत, मुळीक सर आलेले आहेत आणि अख्खा परिवार आले आहेत. श्री रामा ॲग्रोटेक कंपनीचे सर्व सर, राम सर सुद्धा इथं आलेले आहेत. कसं वाटतंय?
एक नंबर.
कसं जोरात सांगा, कसं वाटतंय?
एक नंबर.
नक्की आनंद झाला का?
हा झाला.
नक्की?
नक्की.
नक्की?
नक्की.
ग्रुप चांगला का वाईट आहे?
चांगला.
ग्रुप चांगला का वाईट आहे आपला?
चांगला आहे, चांगला.
नक्की चांगला आहे, व्यवस्थित. अजून चांगलं होणार का नाही होणार?
होणार.
एक नंबर होणार म्हणजे होणार. रामा ॲग्रोटेक कंपनीचं ध्येयच आहे माती आणि नाती टिकवणं. आणि शेतकरी मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की ज्योतिराम वाघमारे सरांचं कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी आणि सगळ्यात महत्त्वाचं इमानदारी, त्यामुळे ही त्यांच्या स्वप्नातली गाडी आलेली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी मागच्या एक महिन्यापूर्वी ठरवलं होतं की गाडी घ्यायची, बरोबर ना?
हां.
एक महिन्यापूर्वी तारीख दिली ती 30 तारीख पाडव्याला, आणि पाडव्याला गाडी आलेली आहे.
आहे.
तर रामा ॲग्रोटेक परिवाराकडे तुमचं खूप खूप अभिनंदन. आज आहे पाडवा, या पाडव्यानिमित्त तुमच्या इच्छा, आकांक्षा, सगळी स्वप्न पूर्ण हो हीच पांडुरंगचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.